नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. 2/2/2025 रोजी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पडले मित्रांनो. 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मानकरी ठरला मित्रांनो पैलवान पृथ्वीराज मोहोळ. 67 महाराष्ट्र केसरी झाला मित्रांनो. आणि 1.75 महिन्यानंतर पुन्हा आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. मार्च महिन्यामध्ये 27 मार्च ते 30 मार्च दरम्यान आपल्याला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, 66वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा बघायला भेटणार आहे मित्रांनो. तुफानी कुस्ती बघायला भेटतात मित्रांनो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी कुस्ती स्पर्धामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पुढे आपल्याला बघायला भेटणार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कर्जत तालुक्यामध्ये आपल्याला बघायला भेटणार, जिल्हा अहिल्यानगर येथे पार पडणारे मित्रांनो. तर सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवानची नजर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धावरती असते. 66वे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा मानकरी कोण होणार, आपल्याला काय वाटतं जरूर कमेंट करा. इन्फो युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. खानदेश कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व मित्रांचा निरोप घेतो मी श्रीराम देशमुख.